सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. अकोले आगाराच्या बसनं एका 42 वर्षीय इस्माला चिरडल्याची दुर्दैवी घटना पिंपळगाव नाकविंदा इथं मंगळवारी 8 ते 9 वाजेच्या दरम्यान घडली आहे. या घटनेत गणपत भानुदास लगड यांचा मृत्यू झाला. याबाबत मिळालेली माहिती अशी की अकोले आगारीची अकोले देवगाव ही बस नेहमीप्रमाणे सायंकाळी देवगाव इथं मुक्कामी जात होती. पिंपळगाव नाकविंदा इथं गणपत भानुदास लगड हे रस्त्यावरून पायी घराकडे जात असताना बस त्यांना चिरडून पुढे निघून गेली. घटनेनंतर नागरिकांनी तातडीनं पोलिसांना माहिती दिली. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील चंदनापूर घाटात गुरुवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास संगमनेर आगाराची एसटी बस उलटली. या अपघातात बसमधील 11 प्रवासी किरकोळ जखमी झाले. दिवाळीनिमित्त बसमध्ये प्रवाशांची मोठी गर्दी होती. डोळासणे महामार्ग पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एसटी बस साकूरकडे जात असताना ही घटना घडली आहे. बस चालक सर्जेराव रानबा मुंडे प्रवाशांना घेऊन निघाले होते. चंदनापुरी घाटातून साकूरकडे जाताना अचानक टेम्पो चालकानं कट मारल्यानं बस चालकाचा ताबा सुटला. त्यामुळे बस महामार्गाच्या कडेला असलेल्या साईट गटारीत उलटली. राज्यातील अतिवृष्टी, पिकांची झालेली नासाडी आणि सरकारकडून दिल्या जाणाऱ्या फसव्या मदतीविरोधात खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली आज सकाळी 10 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मौन आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनासंदर्भात खासदार लंके यांनी सांगितले की राज्यातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. बळीराजा पूर्णतः उद्ध्वस्त झालाय. अशा परिस्थितीत सरकारनं केवळ पंचनाम्यांच्या आणि फोटो सेशनच्या गोंधळात वेळ घालवून मदतीसाठी जुने निकष लावले आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांना प्रत्यक्ष काहीही दिलासा मिळालेला नाहीये. पंडित प्रदीप मिश्रा यांच्या मार्गदर्शनाखाली 12 ते 16 ऑक्टोबर या कालावधीत निर्मळ पिंपरी इथं आयोजित शिव महापुराण कथेसाठी येणाऱ्या भाविकांचं मौल्यवान वस्तू, सोन्याचे दागिने, मोबाईल, पर्स चोरी करणाऱ्या टोळ्या पोलिसांच्या पडताळणीत अडकल्या आहेत. या कार्यक्रमात देशभरातून लाखो महिला आणि पुरुष भाविक सहभागी झाले होते. यापूर्वीच्या कथांदरम्यान अशा चोरीच्या घटना घडल्याची माहिती मिळाल्यानं पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशान्वये आणि अपर अधीक्षक सोमनाथ वाघचौरे आणि उपअधीक्षक अमोल भारती, जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी, राहाता आणि लोणी भागात पेट्रोलिंग, हॉटेल, लॉजेस तपासणी, नाकाबंदी तसंच संशयितांवर लक्ष ठेवण्याची विशेष व्यवस्था करण्यात आली होती. आईचा जोगवा जोगवा मागेन, द्वैत सारुनी माळ मी घालीन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन, भेदरहित वारीसी जाईन, आईचा जोगवा जोगवा मागेन. या आई अंबाबाईच्या जोगव्याचा संकल्प करून पुनतगाव जुने येथील बालू महाराज पंडुरे आणि 4 सेवकांनी 2.5 वर्षात राज्यभर झोळी फिरून साध्वी संत पुंजामाईचं मंदिर निर्माण कार्य उभं केलं. ध्येयपूर्तीच्या मूर्ती प्रतिष्ठापना आणि कलशारोहण कार्यक्रमास देवगड संस्थानचे प्रमुख महंती भास्करगिरी महाराज आणि उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंदगिरी महाराजांनी उपस्थिती राहून कार्याचं कौतुक केलं.
सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नेवासे येथील श्री शनेश्वर देवस्थानचे प्रशासकीय कार्यालय प्रशासक तथा जिल्हाधिकारी यांनी सील केलं होतं. त्यावर न्यायालयानं 10 नोव्हेंबर पर्यंत जैसे थे निकाल दिला असतानाही कार्यकारी समिती काही विभागाचं सील काढत आहेत. त्यामुळे विश्वस्त मंडळ या प्रकरणी पुन्हा न्यायालयाचे दार ठोठावणार असल्याचं समजतंय. कर्जत श्रीगोंदा रोडवरील हिरडगाव लोहकारा परिसरात बांधकाम सुरू असल्यानं नवीन पुलाजवळ गुरुवारी सकाळी मोठा अपघात घडलाय. लग्नावरून परतणारे वराड घेऊन जाणारी गाडी बायपास पुलावरून घसरत थेट पाण्यात पलटी झाली. सुदैवानं या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाहीये, मात्र मोठा अनर्थ थोडक्यात टळलाय. पंडित प्रदीप मिश्रा यांची शिवमहापुराण कथा दिनांक 12 ते 16 ऑक्टोबर 2025 दरम्यान निर्मळ पिंपरी इथं आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमात गर्दीचा फायदा घेऊन चोरीचे प्रकार होण्याची माहिती मिळाल्यानंतर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी विशेष पथकं तयार केली. पोलिसांनी दिवस रात्र पायी गस्त ठेवून संशयित महिला आणि पुरुषांवर बारीक नजर ठेवली. संशयावरून त्यांना ताब्यात घेण्यात आलं आहे आणि त्यांच्याविरुद्ध दरोड्याच्या तयारीचे गंभीर गुन्हे दाखल करण्यात आलेत. अकोले तालुक्यातील मुळा पट्ट्यातील एका जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत चौथीत शिकणाऱ्या 2 विद्यार्थिनींचा विनयभंग करणाऱ्या मुख्याध्यापकाला अकोले पोलिसांनी गजाआड केला आहे. पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु अकोल्यात शैक्षणिक क्षेत्रात शिक्षकाकडूनच शालेय विद्यार्थिनींचा विनयभंगाच्या विविध घटना घडत असल्यानं मुलींना शाळेत पाठवायचं की नाही असा प्रश्न पालक वर्गातून विचारला जाऊ लागलाय. जामखेड नगर परिषदेसोबत तालुक्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांमध्ये आम आदमी पार्टी स्वबळावर लढणार आहे. नगर परिषदेच्या निवडणुकीत 12 प्रभागांमधून 24 उमेदवार रिंगणात उतरवले जाणार आहेत, अशी माहिती पार्टीचे तालुका अध्यक्ष संतोष नवलाखा यांनी दिली आहे. या बातमीसोबत सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.